जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्यातील हप्ता कधी मिळणार असा सवाल विरोधकांकडून सरकारला केला जात होता. अशातच लाभार्थी महिला देखील डिसेंबरमध्ये मिळणाऱ्या हप्त्याची वाट पाहत होत्या. या दरम्यान हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपताच लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार असल्याचे स्पष्ट केले होते. अशातच लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता याच आठवड्यात मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये 35 लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळणार आहे. तर उर्वरित महिलांना दुसऱ्या टप्प्यात या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना या महिन्याच्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले दिसणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.